आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. झुडपी जंगलाबाबत सर्वोच्च न्यायालयानं दिलेला निर्णय हा ऐतिहासिक आणि क्रांतिकारी आहे. तो विकास आणि पर्यावरणाचा समतोल राखणारा आहे. या निर्णयामुळे विदर्भाच्या विकासाला मोठी चालना मिळेल आणि नागपुरात तर झोपडपट्टीधारकांना मालकी हक्काचे पट्टे देण्याचाही मार्ग मोकळा झाला आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं चालू आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये भंगार विक्रीतून तीन कोटी त्र्याऐंशी लाख रुपये उत्पन्न मिळवलं आहे. या आर्थिक वर्षासाठी विभागाच्या पासष्ट कोटी रुपयांच्या महत्वाकांक्षी उद्दिष्टाच्या दिशेनं ही एक स्थिर सुरुवात आहे. भंगार विक्रीमुळे महसूल निर्मितीबरोबरच रेल्वे परिसरात चांगल्या जागेचं व्यवस्थापन तसंच कचरा सामग्रीच्या पुनर्वापराला प्रोत्साहन देऊन पर्यावरणीय शाश्वततेत हा उपक्रम महत्त्वाची भूमिका बजावतो. नागपूर महानगरपालिकेच्या समाज विकास विभागातर्फे मनपा मुख्यालयात आज गुरुवार बावीस मे पासून आयोजित दोन दिवसीय मतिमंद घटकातील दिव्यांगांना प्रतिमाह पाचशे रुपये निर्वाह भत्ता शिबिराला लाभार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पहिल्याच दिवशी एकशे पंचवीस दिव्यांग लाभार्थ्यांनी नोंदणी केली. नागपूर महानगरपालिकेच्या शाळांमध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीस सत्रासाठी नर्सरी आणि पहिल्या वर्गापासून प्रवेश देणं सुरू झालं असून मनपा शाळेत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश तसंच मोफत गणवेश आणि पाठ्यपुस्तकांसह इतर सुविधा दिल्या जात आहेत. या वैशिष्ट्यामुळे महापालिकेच्या मराठी, हिंदी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांकडे पालकांचा ओढा वाढला आहे. मनपाच्या शाळांमध्ये मराठी, हिंदी, उर्दू माध्यमांच्याही त्यांच्यासह अकरा शाळांमध्ये सेमी इंग्रजी आणि सात शाळांमध्ये इंग्रजी माध्यमांच्या शाळांमधून दर्जेदार शिक्षण मिळत आहे. आज खेळल्या जात असलेल्या I P L cricket सामन्यात गुजरात टायटन्स संघानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा लखनौ सुपर जायंट्सनं अकराव्या षटकात एक गडी बाद एकशे सहा धावा केल्या होत्या. उद्या विदर्भात ब्रह्मपुरी वगळता सर्व जिल्ह्यात वादळी वारे आणि विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली असून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.